नमस्कार. कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातल्या, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची चाळीस वर्षाची मागणी कोल्हापूरमध्ये खंडपीठ व्हावं, सर्किट बेंच व्हावं ही भूमिका होती. आणि आज तो सुवर्ण दिवस आम्हाला कोल्हापूरकरांना आणि पश्चिम महाराष्ट्राला पाहायला मिळतोय की सर्किट बेंचची सुरुवात आता अठरा तारखेपासून कोल्हापूरमध्ये होतोय. मला मनापासून देशाचे सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेब असतील आणि या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या सर्व या निर्णयापर्यंत आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून मला धन्यवाद द्यायचे. विशेष करून हा लढा कोल्हापुरातल्या वकिलांनी कायमपणे तेवत ठेवला. कोल्हापूरमध्ये हा निर्णय झाला पाहिजे ही भूमिका कायमपणे ठेवली आणि या संघर्षाला आज यश आलं. शाहू महाराजांच्या भूमीमध्ये अठरा तारखेला याची सुरुवात होते याचा मनापासून आम्हाला आनंद आहे.